नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार तीस जून दोन हजार पंचवीस. आज दुपारनंतर तर काही भागात आज रात्रीला महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. याचे विशेष कारण म्हणजे गुजरातमधील सौराष्ट्र कच्छ परिसरावर कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असून त्याला लागूनच समुद्र सपाटीपासून सात दशांश सहा किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली असल्यामुळे याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे राज्यात आज दुपारनंतर तर काही भागात रात्रीला जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर प्रामुख्याने यामधील कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, साताऱ्याच्या घाटमाथ्यावर जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे या भागांना दक्षतेचा इशारा म्हणून ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने जाहीर केलेला आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई, नाशिकचा घाटमाथा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज असल्यामुळे सतर्कतेचा इशारा म्हणून या भागांना येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर उर्वरित राज्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. तर मराठवाडा या विभागात स्थानिक वातावरणाची निर्मिती होऊन तुरळक भागातच एखाद्या पावसाची हलकी सर येईल अशी शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.